नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रेमळ स्वामी संदेश हे आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. पण त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग उशीर न लावता सुरुवात करूया. स्वामी म्हणतात, आपला स्वभाव हा नेहमी आरशाप्रमाणे स्वच्छ असावा आणि जर तो समोरच्याला खटकत असेल तर ती त्याची समस्या आहे. काळजी तर त्या काळजी तर त्यांचीच करायची की ज्यांचा मुखवटा नकली आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांच्या सहवासाचे सुख नेहमी काय आहे हा खरे तर प्रत्यक्ष अनुभवाचा विषय आहे. या अप्रतिम सुखाची चव कल्पनेने कधी कळत नाही की कल्पनेने कधी शब्दात मांडता सुद्धा येत नाही. सर्व मानवी सुखे ओवाळून टाकावीत एवढे शाश्वत सुख स्वामींच्या सहवासात साठवलेले आहे. सर्वसामान्य जी भक्तमंडळी असतात त्यांच्यापुढे फक्त प्रश्न एवढाच उरतो की ही प्रत्यक्ष भेट घडणार कशी, हा साक्षात्कार घडणार कसा, कुठली साधना केली असता स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन घडेल, त्यांचा निकट सहवास लाभेल. एक सांगतो, स्वामी समर्थांच्या अखंड नामस्मरणाने त्या परमभक्ताची जिव्हा ओळी झालेली आहे. ज्या परमभक्तांच्या चित्तवृत्ती स्वामींच्या चरणांशी एकरूप झालेल्या आहेत त्यांचे मन केवळ स्वामी विचारानेच भरलेले आहे, त्यांच्याच नामाने अष्टप्रहर व्यापलेले आहे. त्या परमभक्तांना स्वामींचा सहवास सहजगत्या प्राप्त होतो. एक लक्षात घ्या की स्वामी समर्थ काया वाचा मने आपल्या परमभक्तांच्या सहवासात राहत असतात. आपल्या भक्ताच्या संकटसमयी त्यांच्या पाठीवरून हात फिरवत धीर देत राहतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण संकटात सापडलो आहोत हे स्वामींना कधी सांगावे लागत नाही. स्वामींच्या आपोआप लक्षात येते की भक्त ह्या क्षणी मोठ्या अडचणीत सापडला आहे. स्वामी धावत येतात आणि भक्तांची संकटातून मुक्तता करतात. हा दुर्मिळ क्षण स्वामींच्या सहवासाचा असतो. अर्थात ही किमया भक्तांच्या अखंड नामस्मरणात साठलेली आहे. स्वामींच्या नामात अखंड बुडालेल्या भक्तांच्या आयुष्यातच स्वामींचा सहवास घडण्याचा योग जुळून आलेला असतो.
स्वामी समर्थांच्या सहवासाचा सुख सोहळा फक्त नामस्मरणात अखंडपणे तल्लीन झालेल्या परमभक्तांनाच प्रत्यक्षात अनुभवता येतो. म्हणून आपण अखंड नामस्मरणात दंग होणे आवश्यक आहे. स्वामीनामात इतके दंग व्हायला हवे की आपण स्वामींच्या नामात दंग आहोत हे भान प्रथम विसरायला हवे. असे भान विसरले गेलेले परमभक्त फार थोडे असतात. त्यांच्याच मुखात फक्त स्वामी सहवासाचा संदर्भ असतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी नामात रममाण व्हा. स्वामींचा सहवास प्रत्यक्षात लाभेल की नाही याचा विचार न करता नामस्मरणात दंग व्हा. तुमच्या स्वामी भेटीच्या मनोकामना निश्चित पूर्ण होतील. माणसाचे मन विश्वासाचा अंशय असल्याने त्यांच्यामध्ये प्रचंड शक्ती असते. लोकांचा द्वेष आणि निंदा करण्यात आपण विनाकारण तिचा व्यय करतो. म्हणून आपण तर कधी द्वेष किंवा निंदा करू नयेच. पण कोणी आपली निंदा केली तर ती आनंदाने किंवा विनोदाने सोसावी. जसे की मालिक नावाचा एक तपस्वी होता. त्याने अंतःकरण लहान मुलाप्रमाणे सरळ होते. एके दिवशी तो रस्त्याने जात असताना एक बदमाश म्हणून एका बाईने त्याला हाक मारली. अत्यंत नम्रतेने त्याने उत्तर दिले, बाई, इतक्या दिवसात माझ्या खऱ्या नावाने हाक मारणारी तूच प्रथम भेटलीस. तू मला बरोबर ओळखलेस म्हणून आनंद वाटला. भगवंताला विसरून जगणे बदमाशीच आहे. दक्षिणेत व्यंकटनाथ नावाचा मोठा भक्त होऊन गेला. तो फार विद्वान होता. त्याचा द्वेष करणाऱ्या भक्तळींनी एक दिवस जुन्या जोड्यांची मोठी माळ त्याच्या दारात टांगून ठेवली होती. ती अशी टांगली की जो कोणी आतून बाहेर येईल त्याच्या डोक्याला ती बरोबर लागावी. व्यंकटनाथ जेव्हा बाहेर आला तेव्हा त्याच्या डोक्याला ती लागली. ते पाहून सगळे हसले, पण अगदी शांतपणे व्यंकटनाथाने पुढील श्लोक म्हटला. कर्मावलंबका किंचित किंचित ज्ञानावलंबका वै तू हरिदासाना पादरक्षावलंबका. म्हणजे या श्लोकाचा मराठीत अर्थ होतो, काही लोक कर्मकांडाने जातात, काही ज्ञानमार्गाने, पण आम्ही मात्र हरिदासाच्या म्हणजे भगवंताच्या जोड्याचे अनुयायी आहोत. आमच्यावर आज खरोखर भगवंताची कृपा झाली आहे. याचं तात्पर्य असं आहे, साधकाच्या अंगी विवेकाने आलेली नम्रता हवी. नम्रतेशिवाय कोणी संत होऊ शकत नाही. संत आणि नम्रता एकाच जीवनाची दोन बाजू आहेत.
स्वामी भक्तांनो, बुद्धिभेद करणारे लोक जगात नेहमी असणारच, पण साधकाने आपले बुद्धिभेद होत नाही इकडे जागृत असावे. काही पुरुष किंवा स्त्रिया यांना आपला स्वभाव असा काही प्रपंच राहिलेला नसतो, तरीही हे लोक उगीचच जगाचे दोष काढीत बसतात. दुसऱ्याच्या घरी जाऊन उठाठेव करतात. हे फार मोठे पाप आहे. साधकाने ते कटाक्षाने टाळावे. जगात सुंदर काय असेल तर ते आपले मन, आपला दृष्टिकोन, आपले वागणे आणि काहीही न लपवता मन मोकळेपणाने जगणे यातच खरी सुंदरता आहे. स्वामी म्हणतात, प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं. कधी योग्यता नसताना मिळते आणि कधी चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरू नये आणि नसताना खचू नये. दोन गोष्टी कधी संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातला देवपण. हे सगळं संपलं की माणूस संपला. दगडापणासारखा कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. परिस्थिती बदलणे शक्य वाटत नसल्यास मनस्थिती बदला, सर्व काही बदलता येऊ शकेल. अनुभव अत्यंत महान गुरु आहे, पण तो अपार गुरुदक्षिणा घेतो. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो ह्यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. आयुष्याचा शेवटही अंधाराने व्यापलेला असेल तर वंशाचे दिवे हवेतच कशाला. स्वामी भक्तांनो, मातीत पडलेले साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत हे सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजायची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकवूनच घेतात. स्वप्न अशी बघा की पंखांना बळ येईल. मैत्री अशी करा की जग आपलं होईल. अपयश असं स्वीकारा की विजेता भारावेल. माणूस असे बना की माणुसकी नतमस्तक होईल. शिष्य असे बना की जगाला शिकवता येईल. प्रेम असं करा की जग प्रेमळ होईल. प्रगती अशी करा की भगवंत आणि कुटुंब आनंदी होईल. आणि एकमेकांना सहकार्य इतकं करा की आपल्या जीवनाचं सार्थक होईल. सत्व जपलं पाहिजे, सत्व कळलं पाहिजे, तत्व पाळलं पाहिजे. व्यक्तिमत्व उजळल्याशिवाय राहत नाही. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. मानवी जीवनातील सगळ्यात मोठी शोकांतिका म्हणजे श्रीमंत वाटली पण अन्न पचन होत नाही याच्यासारखा गरीब माणूस जगात कोणीच नाही.
कपटी, कारस्थानी, धूर्त, लबाड माणसाच्या गोड बोलण्यातही विषारी धोका दडलेला असतो. त्याउलट निर्मळ मनाच्या व्यक्तीच्या कठोर शब्दात देखील आपल्याला मार्गदर्शक ठरावा असा अमृताहून दडलेला असतो. जे होतं ते चांगल्यासाठीच म्हणून जगा. चांगले विचार. जे काही चालू आहे त्याच्याच जीवनात ते कधीतरी संपणार आहे. त्याचं टेन्शन तुम्हाला रोज झोपू देत नाही. ते कधीतरी संपणार आहे. फरक फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. ते मिळेल. कारण वेळ खराब आहे, आपलं आयुष्य नाही. आयुष्य यासाठी नाही की मन भरून जगावं, हरलेलं सुख थोडं शोधून बघावं. इतरांचं मन सांभाळताना स्वतःच्या मनाला कमी न लेखावं. सारं काहील्याप्रमाणे होत नसतं. तडजोड बाकी कशातही झाली तरी स्वाभिमान मात्र कायम जपावा. माणसाचे यश हे कोणाच्या आधारावर नसते, तर ते चांगल्या विचारांवर असते. कारण आधार कायम सोबत नसतो, पण चांगले विचार कायम बरोबर असतात. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, जगात प्रत्येक मनुष्य स्वतःला आनंदी मिळावा म्हणून धडपडतो आहे. किंबहुना आनंद नको असे म्हणणारा मनुष्य मिळणारच नाही. म्हणजे मनुष्याला आनंद हवाच असतो. मग इतक्या धडपडीतून त्याला आनंद, समाधान का बरे न मिळावे? याला कारण असे की हा शाश्वत आनंद एका भगवंता वाचून दुसऱ्या कुठेही मिळू शक्य नाही. त्याचे प्रयत्न व्यर्थ आहेत. त्या आनंदासाठी मला भगवंत पाहिजे असे मनापासून वाटले पाहिजे आणि त्यासाठीच आपण सर्वांनी नाम घेणे आवश्यक आहे. आपले मन भगवंताच्या चरणावर चिटकवून ठेवावे आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा. कधी तो सुखात राहील तर कधी दुःखात राहील, कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी तो मध्येच गचका खाऊन बुडायच्या बेताला येईल. पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम राहील. तुम्ही सर्व माणसे फार चांगली आहात, भगवंताचे नाम घेता हे मला माहीत आहे, परंतु नामाचे प्रेम तुम्हाला येत नाही हे पाहून मला फार वाईट वाटते. तुमच्यापैकी प्रत्येकाने मनापासून विचार करून ठरावा की मला नामाचे प्रेम येण्याच्या आड काय येत असेल. तुमची परिस्थिती आड येते का? इथे मंदिरात राहणाऱ्या माणसांनी तरी नामाचे प्रेम यायला परिस्थिती आडवी येते.
असे म्हणणे बरोबर नाही. तुम्ही इथे आनंदाने राहा, मंदिरात जेवा आणि रामराम म्हणा असे मी सांगतो. पण या लोकांनीसुद्धा नामाचे प्रेम यायला परिस्थिती आड येते असे म्हटले तर बाहेरून येणाऱ्या लोकांना मी काय सांगू? खरोखर मनुष्य आनंदासाठी न जगता वस्तूसाठी जगतो असेच म्हणावे लागते. वस्तू ही सत्य नसल्यामुळे तिचे रूप अशाश्वत असते. अर्थात तिच्यापासून मिळणारा आनंद हा देखील अशाश्वत असतो. खरा आनंद हा वस्तूमध्ये नसून वस्तूच्या पलीकडे आहे. आपण भगवंताजवळ आनंद मागावा, त्याने वस्तू आणि आनंद दोन्ही दिले तर फारच बरे. मात्र चिरकाल टिकणारा आनंद हा नेहमी वस्तुरहित असतो. एका स्टेजवरून पेरू चांगले मिळतात म्हणून एकजण गाडीतून खाली उतरला. तो पेरू घेण्याच्या नादी किती लागेल तर आपली गाडी न चुकवण्याइतका हे जसे खरे प्रमाणे आनंदाच्या आड येणाऱ्या वस्तूच्या मागे लागणे बरे नाही. आनंद जोडणाऱ्या गोष्टींचा आपण विचार करूया आणि नामस्मरणात राहूया. काल जे काही झाले त्याबद्दल दुःख करू नये. उद्या काय होणार याची काळजी करू नये. आज मात्र आनंदात आपले कर्तव्य करत राहा. स्वामी भक्तांनो, असाच आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक दुर्मिळ स्वामी लीला आपण ऐकूया. पण चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ हे पूर्ण दत्तावतारी होते. त्यांचे संपूर्ण ज्ञात आणि अज्ञात चरित्र हे विविध प्रकारच्या लीलांनी आणि अत्यर्क अशा चमत्कारांनी भरलेले होते. श्री स्वामींच्या लीला चिंतनात आजपर्यंत आपण अक्षरशः रंगून गेलो होतो. मानवी बुद्धीला अत्यर्क वाटणाऱ्या अद्भुत घटकांनी स्वामींचे चरित्र किती गच्च भरलेले आहेत ह्याचा अनुभव आपण घेतला. ह्या चरित्रातील सर्वात जास्त मोहिनी घालणारी गोष्ट कोणती तर स्वामींनी आपल्या सर्व भक्तांना सतत एकच सांगितले की माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, अजिबात घाबरू नका. मी तुमच्या पाठीशी पहाडासारखा खंबीरपणे उभा आहे. स्वामींना शरण गेलेल्या प्रत्येक जीवनाचे स्वामींनी रक्षणच केले. प्रत्येक जीवाला उत्तम जगण्याचे समर्थ बळ दिले. स्वामींच्या सहवासात प्रत्येक जीव व्याधीमुक्त झाला, चिंतामुक्त झाला. स्वामींच्या अद्भुत लीलापाठीमागे निश्चित अशी शाश्वत कारणमिसा होती. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामींच्या अमर वाक्याने आपण प्रत्येक दिवसाची सांगता केली.
स्वामींचे हे मंत्रभारले शब्द म्हणजे त्यांच्या सर्वच भक्तांना लाभलेला शाश्वत दिलासा होता. आजही स्वामींचे मंत्रभारले शब्द मनात सतत गुंजारवत करीत राहतात. तणावविरहित निर्भय आयुष्य केवळ स्वामी समर्थांच्या सहवासात राहणाऱ्या भक्तांनाच लाभते, याची ग्वाही देणारे हे स्वामींच्या मुखातले अमृत भरले वाक्य आपण जगत असलेल्या नित्यनैमित्तिक आयुष्यात किती अंगावे डोकावते याची प्रचिती यापुढे तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सूर्याला जसा अंधार माहीत नाही तशी स्वामी भक्तांना भीती ठाऊक नाही. स्वामींचे अखंड नामस्मरण आणि त्यांच्या अवतारी कार्याचे सतत चिंतन केले तर आपण शाश्वत सुखाच्या राज्याचे चक्रवर्ती सम्राट होतो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. वेदांनाही आश्चर्यचकित करणारे, उपनिषदांना मोहिनी घालणारे स्वामींचे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे आश्वासक वचन यापुढे मी तुम्हाला त्यातल्या सामर्थ्यानिशी उलगडून सांगणार आहे. ज्ञानेश्वरांच्या अमर भाषेत सांगायचे झाले तर तयाचे विसाट शब्द सुखे म्हणू येती वेद याची प्रचिती देणारे हे स्वामीवचन आहे. तर स्वामी भक्तांनो, गेले काही दिवस मी स्वामींचे अद्भुत लीलाबाहुल्य चरित्र सांगण्यात रंगून गेलो होतो. काल एक स्वामी भक्त म्हणाला की एकोणाविसाव्या शतकात अचानक प्रकट झालेल्या स्वामी समर्थांच्या अगोदर जेवढे संत झाले त्यांची ओळख व्हावीशी वाटते. प्रत्येक संतपुरुषाची चरित्ररेषा पुसटशी का होईना परंतु पाहावीशी वाटते. म्हणून काही दिवस संत चरित्रांचे गायन मी शब्दातून करणार आहेत. अर्थातच भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे अमर वाचन यापुढे संत चरित्रातल्या मी गाणार असणाऱ्या प्रत्येक कडव्याचे ध्रुवपद असेल. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रेमळ संदेश मिळून जातील. धन्यवाद.